आपलं नाव काय आणि आपण कुठे चाललात?
मी चाललो सर मडगावला, गोव्याला.
हां.
आणि ही ट्रेन जवळपास सहा तास उशिरा आहे सर.
हम्म.
आणि कुठल्याही प्रकारची एखादी मालगाडी आली असेल किंवा साधी एक्सप्रेस आली असेल, तिला साईडला लावल्या जाते.
हम्म.
आणि नाहकच यामुळे ग्राहकाला खूप त्रास होतो, आपल्या प्रवाशाला त्रास होतो.
हम्म.
त्याच्यामुळे शक्यतोवर या गाडीमध्ये काही सुधारणा होत असेल तर ते शासनाने करावी.
हम्म.
धन्यवाद सर.
तर मला वाटतं की नागपूरवरून डायरेक्ट गोव्याकरिता ही एकमेव ट्रेन असल्यामुळे प्रवासी या ठिकाणी प्रवास करतात, परंतु त्यांना मात्र विलंबाचा फटका बसतो, नाही का?
हो. हो हो. हो.
तर आज जवळपास सहा तास ही विलंबाने धावत असल्यामुळे आपल्याला याचा काय त्रास झालेला आहे?
हो. हो सर, आमचं जे काही नियोजन होतं मडगावला पोहोचल्यानंतर ते नियोजन पूर्ण विस्कटलेलं आहे आणि त्यामुळे पुन्हा नव्याने आम्हाला नियोजन करायला त्रास होणार.
हम्म. हम्म. हम्म.
तर या बाबतीमध्ये शासनाने योग्य ती सुविधा उपलब्ध करून द्यावी,
हम्म.
एवढंच माझं म्हणणं आहे सर.
म्हणजे तुम्हाला समजा पुन्हा गोव्याला जायचं असेल तर ह्या ट्रेनमध्ये जाणार नाही का तुम्ही?
नाही नाही सर, मला मी याच्यानंतर मी कल्याणला दुसऱ्या ट्रेनने येणार आणि तिथून मी दुसरी ट्रेन पकडणार, पण पुन्हा या ट्रेननं मी येणार नाही सर.
हां. अच्छा. म्हणजे जवळपास नागपूर ते मडगाव किती तासाचं अंतर आहे?
सव्वीस तासाचं अंतर होतं तिकीटमध्ये सर, पण जवळपास आता तीस तासापेक्षा जास्त तास लागत आहे.
हां. अच्छा, म्हणजे एवढा प्रवास करणं शक्य नाही.
नाही सर.
प्रवाशांना एवढा त्रास एकाच ट्रेनमध्ये बसून एवढ्या कमी अंतरासाठी इतका वेळ देणे शक्य नाही, अशा प्रकारच्या जडजडीत प्रतिक्रिया प्रेक्षकांनी आपल्या चॅनलवर व्यक्त केलेल्या आहेत.
हां. हां.
तरी रेल्वे विभागाने या प्रवाशांच्या प्रश्नांची उत्तरे द्यावीत, त्याची दखल घ्यावी आणि ह्या रेल्वेमध्ये काय सुधारणा करता येईल याकडे रेल्वे विभागाने कसोशीने लक्ष द्यावे, अशा प्रकारची प्रवाशांनी मागणी केलेली आहे.
ते लवकरात लवकर.
धन्यवाद. ही पहा, या छोट्याशा ठिकाणी ही रेल्वे थांबवून ठेवण्यात आलेली आहे. अगोदरच ह्या ट्रेनला सहा तास उशीर झालेला आहे आणि ही ट्रेन सहा तास उशिरा धावत असताना अजून पुन्हा थांबवलेली आहे. म्हणजे प्रवाशांचा अंत पाहण्याचाच हा रेल्वे विभागाचा दिसत आहेत. कामाथे या ठिकाणी एक छोटंसं खेडं आहे, या ठिकाणी ह्या रेल्वेला थांबवून ठेवण्यात आलेलं आहे आणि दुसऱ्या रेल्वेला चाल देण्यासाठी हा अशा प्रकारचा मार्ग त्यांनी <clears throat> मोकळा ठेवलेला आहे आणि लूप लाईनवर ह्या रेल्वेला उभी करून ठेवण्यात आलेलं आहे.
मार्ग मोकळा केला आहे.
म्हणजे रेल्वे विभागाचं याकडे बिलकुलही लक्ष नाही. रेल्वे अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष द्यावे. सहा तास उशिरा धावत असताना पुन्हा या ट्रेनला असं थांबवून प्रवाशांची हाल करण्याच्या मनस्थितीत रेल्वे विभाग आहे की काय, अशा प्रकारची शंका निर्माण झालेली आहे.
दिले का थोडंसं?
अरे म्हणून बरोबर म्हणून म्हणून नाही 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 ते तर नाही, ते लागत नाही ना.
मस्त आहे. कोणी लागली?
अरे अर्धी अर्धी लागत नाही ना.
तुम्हाला लागली?
मला कुठं लागली म्हणतात, तुम्हाला का माहित आहे मला लागली नाही लागली?
का कुठं करता बोला.
मला माहित आहे. पहिला डोस आपला पाऊणचा आहे. आता तुम्ही मग घेतो म्हणले, आता दोन दिवसांनी सांगून काय पाहिला तुम्ही.
बघा, ह्या रेल्वेला जाऊ देण्यासाठी ही मडगाव एक्सप्रेस थांबवून ठेवण्यात आलेली आहे. हे बघा, अशी आहे. मुंबईकडे जाणाऱ्या रेल्वेला जाऊ देण्यासाठी ही नागपूर मडगाव एक्सप्रेस या ठिकाणी अशा प्रकारे थांबवून ठेवण्यात आलेली आहे. पुन्हा किती उशीर करणार हे काही न उलगडणारे कोडे झालेले आहेत. ही आहे नागपूर मडगाव एक्सप्रेस, जवळपास सहा तास लेट आहे. सहा तास लेट असल्यामुळे आता ही गाडी वेळ भरून काढू शकत नाही. इतकी लेट होण्याचं कारण काय? या गाडीला प्रत्येक स्टेशनवर थांबवण्यात येत असून इतर गाड्यांना पास करण्यासाठी ह्या गाडीला थांबवून ठेवण्यात येत होते. त्यामुळे ही गाडी जवळपास पाच तास लेट आहे. या ठिकाणी कचरा टाकण्यासाठी डस्टबिनची पण व्यवस्था नाही. अशा प्रकारे ही रेल्वे नागरिकांच्या पसंतीस उतरू शकत नाही.
हे पहा ए सी रूम, ए सी व्यवस्थित चालू आहे, परंतु रेल्वेच जर उशिरा चालत असेल तर त्याला कोण काय करणार?
अब यहाँ से टनल बहुत आएंगे.
हम्म.
यहाँ से.
अत्यंत हिरवळीचा हा रस्ता असून पूर्ण कोकणपट्टी निसर्गरम्य सौंदर्याने बहरलेली आहे. हा कोकणचा निसर्गरम्य भाग, ही रेल्वे, मडगाव रेल्वे, नागपूर मडगाव. या ठिकाणी जंगल मोठ्या प्रमाणात आहे, पहाडी त्यामध्ये लाईट सुविधा पण नाही. हा खूप मोठा बोगदा आहे, कारण हा संपूर्ण पहाडी एरिया असल्यामुळे, मोठमोठे डोंगर या ठिकाणी असल्यामुळे डोंगर पोखरून या ठिकाणी बोगदा तयार करून रेल्वेचा मार्ग केलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला पहा बोगदा मिळत आहे. जवळपास दोन किलोमीटर लांबीपेक्षाही जास्त हा बोगदा असल्याचे दिसून पडत आहे.
हा गाडीचा वेग कमी झालेला आहे. सिंगल लाईन असल्यामुळे ह्या नागपूर मडगाव गाडीला बऱ्याच वेळेस थांबवण्यात येत आहे. ही बघा, गाडी थांबवलेली आहे, लाल बत्ती लागलेली आहे, त्यामुळे आता या ठिकाणी ही गाडी थांबणार आणि पुन्हा लेट होणार. म्हणजे ह्या गाडीला कोणीही वाली नाही अशा प्रकारचा नागरिकांचा, प्रवाशांचा आरोप आहे. अगोदरच ही गाडी साडेपाच तास उशिराने धावत आहेत आणि असे असताना सुद्धा वेळ भरून काढणे तर दूरच राहिले, उलट दुसऱ्या गाड्यांना मार्ग दिला जातो व या गाडीला थांबवल्या जाते. हा अशा प्रकारचा प्रवाशांवर अन्याय का, हे एक न उलगडणारे कोडे झालेले आहेत. रेल्वे विभागाने याची दखल घ्यावी आणि ही गाडी नियमानुसार वेळेनुसार चालावी यासाठी प्रभावी पाऊल उचलणे आज मितीस अत्यंत आवश्यक झालेले आहे. या ठिकाणी घाट असावा म्हणून गाडीने वेग कमी केलेला आहे. रेल्वे रुळाच्या बाजूलाच अशा प्रकारच्या छोट्या छोट्या वस्त्या, गावं या ठिकाणी आहेत. इथले घरे लाल चिऱ्याच्या दगडातून बांधलेले दिसत आहेत. अत्यंत मजबूत चिरा हा असून तो ह्या कोकण भागामध्ये खूप प्रसिद्ध आहे. ह्या लाल चिऱ्याला खूप मागणी आहे. ह्याच लाल चिऱ्याच्या माध्यमातून हे बघा, आपल्याला लाल चिऱ्याची बांधणी दिसत आहे. हा कामथे गाव आहे. या ठिकाणी आपली रेल्वे काही थांबणार नाही.
तर अशा प्रकारे निसर्ग सौंदर्याने नटलेलं हे कोकण आहे आणि याच कोकणमधून आपल्याला गोवा या प्रांतात जायचे आहे. हे बघा, या ठिकाणी ही रेल्वे थांबलेली आहे. अशा प्रकारचे शेड प्रवाशांना थांबण्यासाठी या ठिकाणी उभारलेले आहेत. इकडचे रेल्वे स्टेशन वेगळेच बांधण्यात आलेले दिसते.